तहसीलमधील भ्रष्टाचार त्वरित थांबवा, अन्यथा आंदोलन करू, वंचित बहुजन आघाडी. पंढरपूर तहसील कार्यालयात अंतर्गत येत असलेल्या अभिलेख कक्षातील अनेक कर्मचारी हे कोणत्याही शासकीय चलन पावतीविना नागरिकांकडून अधिकचे पैसे घेऊन त्यांना पाहिजेत त्या विविध अशा सर्व प्रकारची महसुली कागदपत्र तात्काळ दिली जातात व ज्या नागरिकांनी तहसील आवारातील सेतू केंद्रात शासकीय नियमाप्रमाणे अर्ज करूनही संबंधित अर्जदारास अभिलेख कक्षातील कर्मचारी हे नाहक त्रास देत असून नागरिकांना वारंवार हेलपाटे मारण्यास भाग पडत आहेत. त्यामुळे अशा संबंधित कर्मचाऱ्यांवर पंढरपूर तहसील यांनी लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी व तसेच आपण ठा टाळाटाळ केलेल्या आपणा आपणास या भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचे समजण्यात येईल व यापुढील लोकशाही मार्गाने होणाऱ्या आंदोलनास आपणच सामोरे जावे लागेल, असे लेखी निवेदन पंढरपूर शहर वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी.